जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये गट क आणि गट ड भरती निघालेली आहे, पदाची भरती निघालेली आहे. एकूण जागा आहेत एक हजार सातशे त्र्याहत्तर जागांसाठी ही भरती आहे. त्याबद्दल आजचा व्हिडिओ आपण बघत आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, कालच ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ठाणे महानगरपालिका एकूण जागा आहे एक हजार सातशे त्र्याहत्तर. खूप मोठी भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. गट क व गट ड, आता याच्यामध्ये पदे कोणकोणती असणार आहे तर सहाय्यक परवाना निरीक्षक, सहाय्यक परवाना निरीक्षक, नंतर लिपिक, कनिष्ठ अभियंता, नर्स आणि इतर पदे, असे टोटल सतराशे त्र्याहत्तर जागांसाठी ही भरती आहे. पेमेंटसुद्धा या ठिकाणी खूप चांगला आहे. तर आता याची आपण जाहिरात बघूया. ही बघा जाहिरात विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका ठाणे, याच्यामध्ये काय बघा, ठाणे महानगरपालिका स्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, नंतर निमवैद्यकीय सेवा आणि इत्यादी सेवेमधील आहेत. ठीक आहे. भरती प्रक्रियेमध्ये तुलनात तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळवण्यात येत आहे की जाहिरात जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिला आहे बारा आठ दोन हजार पंचवीस, म्हणजे आज आजपासून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता आणि शेवटची तारीख असणार आहे ऑनलाईन अर्ज करण्याची दोन नऊ दोन हजार पंचवीस, सप्टेंबर महिना. ठीक आहे. तर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघू. आता बघा, प्रशासकीय सेवा गट क, ठीक आहे, या इथे सेवा आणि पदनाम आणि वेतन सातव्या आयोगानुसार. तर प्रशासकीय सेवा गट क सहाय्यक परवाना निरीक्षक एस टेन वेतन श्रेणी दिली आहे एस दहा, आणि हे तुम्ही वेतन श्रेणी बघू शकता एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. ठीक आहे. आणि एकूण जागा आहेत, एकूण जागा दोन. ठीक आहे. परवाना सहाय्यक परवाना निरीक्षकसाठी दोन जागा आहे.
नंतर लिपिक तथा टंकलेखक, वेतन श्रेणी आहे एस सहा आणि एकूण जागा किती आहेत? तर एकूण जागा आहे त्रेपन्न, फिफ्टी थ्री. त्याच्यानंतर बघा, लिपिक लेखा एस सहा, पेमेंट वेतन श्रेणी दिली आहे, एकूण जागा आहे बत्तीस. नस नंतर बघा, कनिष्ठ अभियंता एक नागरी एस पंधरा, ठीक आहे, वेतन श्रेणी या ठिकाणी दिली आहे आणि एकूण जागा आहे चोवीस. वेतन श्रेणी बघा, कनिष्ठ अभियंतासाठी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे. नंतर कनिष्ठ अभियंता एक यांत्रिकी ऑटो, नंतर वेतन श्रेणी सेम आहे आणि एकूण जागा आहे सोळा. नंतर बघा, कनिष्ठ अभियंता एक विद्युत, वेतन श्रेणी या ठिकाणी सेम आहे, एकूण जागा आहे चार. ओके. नंतर बघा, कनिष्ठ अभियंता दोन, वेतन श्रेणी आहे एस फोर्टीन चौदा, एकूण जागा आहे त्रेसष्ट. नंतर प्रदूषण निरीक्षक, वेतन श्रेणी दहा आणि एक एक जागा आहे. नंतर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी एस टेन, एकूण तेरा जागा आहेत. नंतर बघा, चालक यंत्रचालक, ठीक आहे, एस सेवन पेमेंट कॅटेगरी, दोनशे सात जागा आहे एकूण. नंतर फायरमॅन एस फाईव्ह, तीनशे एक्क्याऐंशी जागा आहेत. त्यानंतर बघा, वाचा उपचार तज्ज्ञ जिद्द शाळा हे सुद्धा एक पद आहे, वेतन श्रेणी एस तेरा, एक जागा आहे याकरिता. नंतर मानसोपचार तज्ज्ञ जिद्द शाळा याच्यासाठी सुद्धा एक जागा आहे. नंतर परिचारिका जिद्द शाळा एस तेरानुसार पेमेंट आहे आणि तीन जागा आहे एकूण. त्यानंतर बघा, विशेष शिक्षक अस्थिव्यंग एस दहा, पाच जागा आहेत. नंतर स्वच्छता निरीक्षक याचीसुद्धा जागा आहे, एस एट पेमेंट कॅटेगरी आणि एकूण पाच जागा आहेत. नंतर डायटिशियन एकूण दोन जागा आहे. त्यानंतर biomedical engineer payment category S चौदा, तीन जागा आहे एकूण. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट एकूण दोन जागा आहेत. नंतर बघा, सायट्रिक काउन्सिलर एकूण तीन जागा आहेत. वेट पेमेंट कॅटेगरी वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता. नंतर बघा, पब्लिक हेल्थ नर्स पी एच एन एकूण चार जागा आहेत. नंतर वैद्यकीय समाजसेवक याच्या सहा जागा आहेत. नंतर क्ष-किरण तंत्रज्ञ एकूण आठ जागा आहेत. ठीक आहे. नंतर बघा, नर्स मिडवाईफ परिचारिका किंवा स्टाफ नर्स त्याच्या एकूण चारशे सत्तावन्न जागा आहेत. त्यानंतर मेमोग्राफी टेक्निशियन याच्या दोन जागा आहेत. नंतर एंडोस्कोपी टेक्निशियन दोन जागा आहे एकूण. नंतर बघा, ऑडिओमेट्री टेक्निशियनची एक जागा आहे. क्लिनिकल सायकोलॉजिस्ट याची दोन जागा आहे याच्या. नंतर सी टी स्कॅन तंत्रज्ञ, एम एन तंत्रज्ञ याच्या याची एक जागा आहे. ठीक आहे. नंतर बघा, अल्ट्रासोनोग्राफ सोनोग्राफी दोन जागा आहे. त्यानंतर ई सी जी टेक्निशियन एकोणीस जागा आहे टोटल ई सी जी टेक्निशियनसाठी. वेतन श्रेणीसुद्धा चांगली इथं एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत. नंतर आहे ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझर, चार जागा आहे एकूण. नंतर ब्लड बँक टेक्निशियन त्याच्यात दहा जागा आहेत. नंतर आहे स्पीच थेरपिस्ट, त्याच्यात दोन जागा आहे. आरोग्यसेवाचे पद आहे. नंतर बघा, चाइल्ड सायकोलॉजिस्ट त्याची एक जागा आहे. नंतर आहे प्रोटी प्रोस्टेटिक व ऑर्थोटिक टेक्निशियन, ठीक आहे, याची एक जागा आहे. नंतर बघा, ई ई जी टेक्निशियन एक जागा आहे. नंतर आहे मेडिकल रेकॉर्ड ऑफिसर, त्याची एक जागा. नंतर फिजिसिस्ट एक जागा. नंतर बघा, क्युरेटर ऑफ म्युझियम याच्यात तीन जागा आहे. नंतर औषध निर्माण अधिकारी पदाच्या एकूण छत्तीस जागा आहेत. नंतर बघा, ॲक्युपेशनल थेरपिस्टच्या एकूण दोन जागा आहेत. त्यानंतर पल्मोनरी लॅब टेक्निशियनच्या एकूण एक जागा. नंतर ऑप्थॅल्मिक असिस्टंट एक जागा आहे. डेप्युटी लायब्रेरियन एक जागा. नंतर लायब्ररी असिस्टंट एक जागा, त्या पदासाठी सुद्धा एक जागा आहे. ठीक आहे. त्यानंतर इकडे बघा, नंतर बघा आर्टिस्ट पदाच्या आर्टिस्ट पदासाठी सुद्धा एक जागा आहे या ठिकाणी. त्यानंतर आहे सहाय्यक क्ष-किरण तंत्रज्ञ, एकूण आठ जागा आहेत. त्यानंतर आहे मल्टीपर्पज वर्कर, बहुउद्देशीय कामगार, त्या पदासाठी तेहतीस जागा एकूण थर्टी थ्री. नंतर आहे स्टॅटिस्टिशियन एक जागा. नंतर ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन दोन जागा आहेत. त्यानंतर आहे सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन जागा आहेत. त्यानंतर बघा मेडिकल रेकॉर्ड कीपर तीन जागा आहे. त्यानंतर प्रसाविका एकशे सतरा जागा आहेत टोटल. नंतर ज्युनियर टेक्निशियन साठ जागा आहेत. नंतर लेप्रसी लेप्रसी टेक्निशियन एक जागा आहेत या पदासाठी. त्यानंतर बघा शस्त्रक्रिया सहाय्यक टोटल पंचवीस जागा आहेत. नंतर आहे वॉर्ड बॉय, वॉर्ड बॉयच्या सुद्धा जागा आहेत, सदतीस जागा आहेत त्या पदाकरिता. नंतर बघा दवाखाना आया, दवाखान्यामध्ये ज्या आया राहतात त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी अठ्ठेचाळीस जागा आहेत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत. नंतर बघा लॅबोरेटरी अटेंडंट दोन जागा आहेत. त्यानंतर पोस्टमॉर्टम अटेंडंट चार जागा आहे आणि यांचा पेमेंट वेतनश्रेणी जी असणार आहे ते एस एक एस वननुसार असणार आहे. नंतर आहे मॉर मॉर्च्युरी अटेंडंट सहा जागा आहेत, अटेंडंट अठ्ठावीस जागा आहेत. आणि नंतर आहे नॉवी बॉर बार्बर दोन जागा. अशा टोटल एक हजार सातशे त्र्याहत्तर जागांसाठी ही ठाणे महानगरपालिकेअंतर्गत भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये बघा टीप लिहिली आहे, अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेले लिपिक तथा टंकलेखक. अगं आता बघा लिपिक आणि टंकलेखक पदाच्या सात जागा आहेत. नंतर अग्निशामक फायरमॅन पदाच्या दोन जागा, चालक यंत्रचालकसाठी एक जागा, वार्डबॉयसाठी दोन, याप्रमाणे एकूण बारा अनुसूचित जमाती प्रवर्गात भरण्याकरता एकूण रिक्त पदामध्ये समाविष्ट आहेत. अनुसूचित जमाती म्हणजे ह्या जे जागा दिसत आहे तुम्हाला टीप म्हणून, ठीक आहे, लिपिक तथा टंकलेखक, अग्निशामक, चालक यंत्रचालक आणि वॉर्डबॉय ह्या सगळ्या जागा ह्या अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरीसाठी आहे. ठीक आहे, एस टी प्रवर्गातील जे विद्यार्थी आहे ते लोक हा फॉर्म भरू शकतात.
त्यानंतर बघा, अर्ज सादर करण्याची तारीख आजपासून अर्ज सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख असणार आहे दोन सप्टेंबर. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज असणार आहे आणि जे तुमचं हॉल तिकीट असणार आहे ते परीक्षेच्या सात दिवसा अगोदर तुम्हाला त्याचा मेसेज येणार. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार ठाणे महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे त्याच्यावर दिसेल. ओके, त्यानंतर बघा, आता याच्यासाठी परीक्षा शुल्कसुद्धा असणार आहे. जे ओपन कॅटेगरीमधले कॅन्डिडेट्स आहे, ओपन ओ बी सी, त्यांना एक हजार रुपये इतकं चालान आहे आणि एस सी एस टी प्रवर्गातील जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी नऊशे रुपये इतकं चालान असणार आहे. ठीक आहे, नंतर बघा या ठिकाणी माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क माफ राहील. जे माजी सैनिक आहे त्यांनी जर हा फॉर्म भरला आणि दिव्यांग माजी सैनिक आहे त्यांच्यासाठी शुल्क नसणार आहे. त्याच्यानंतर बघा, अर्ज व परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. तुम्हाला अर्ज पण ऑनलाईनच करायचा आहे आणि जे चालानसुद्धा ते ऑनलाईनच पे करायचं आहे. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क बंधनकारक राहील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एकापेक्षा तुम्ही जास्त अर्जसुद्धा करू शकतात, पण त्यासाठी तुम्हाला प्रत्येक अर्जासाठी प्रत्येक परीक्षा शुल्क वेगवेगळ्या पद्धतीने भरावं लागेल. ठीक आहे, आणि जे परीक्षा शुल्क आहे ते नॉन रिफंडेबल राहणार, ते वापस मिळणार नाही. तर अशा पद्धतीचा फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात आहे. आजपासून अर्ज करायला सुरुवात होत आहे, तर त्याचा पण आपण एक व्हिडिओ बनवूया की आपण मोबाईलवरूनच तो फॉर्म कशा पद्धतीने भरू शकतो. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.